आज या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची निवडणूक दोन तारखेला पार पडलेली आहे आणि निवडणूक पार पडल्यानंतर ना ते जे जे काय मतदान ई व्ही एम मशीन्स आहेत ते आज मराठा समाजाच्या या हॉलमध्ये वडगावच्या ठेवण्यात आलेले आहेत. ते ठेवण्यात आलेल्या मराठा समाजाच्या हॉलवर नजर ठेवण्यासाठी आमच्या यादव पॅनल आघाडीच्या वैयक्तिक कार्यकर्त्यांनी घरावर सी सी टी व्ही कॅमेरे काढ लावलेले होते. ती पारदर्शकता यावी, त्या याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा गोंधळ होऊ नये, लोकांना कुणाही कुणाच्याही मनामध्ये शंका नसावी, त्यासाठी जे कॅमेरे लावले होते ते कॅमेरे आज वडगाव नगरपालिका प्रशासन आणि निवडणूक आयोगानं पोलिसांना पुढं करून या ठिकाणी काढलेले आहेत. या घटनेचा आम्ही यादव पॅनल आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. याच्यामध्ये विरोधी आघाडीने तक्रार दिली अशा पद्धतीनं सांगण्यात येते आणि तक्रार दिल्यानंतर ना कॅमेरे या ठिकाणचे काढण्यात आलेले आहेत. खरं वास्तविक कॅमेरे लावले पाहिजेत. कॅमेरा काढणं हे शंका निर्माण करणारी गोष्ट आहे, पण कॅमेरा ठेवणं म्हणजे पारदर्शकता आहे. पण ही पारदर्श पारदर्शकता काही लोकांना नको आहे आणि म्हणून या ठिकाणचे आज या ठिकाणी आपण बघू शकतो इकडचे कॅमेरे काढलेले आहेत आणि हे कॅमेरे काढल्यामुळं शंकेला वाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळं जर या ठिकाणी जर चुकीच्या पद्धतीने काही घटना घडली, आज आम्ही जर बघितलं तर आम्ही प्रचंड काम यादव पॅनल आघाडीकरता केलेलं आहे आणि शंभर टक्के यादव पॅनल आघाडीच्या आमच्या सर्वच्या सर्व सीटा नगराध्यक्षासहित येणार आहेत अशा पद्धतीचं जीव तोडून काम आम्ही केलेलं आहे. जनतेमधनं तसा प्रतिसाद होता आणि आज या ठिकाणचे C C T V camera हटवून नेमकं ज्यांना हटवायचं आहे त्यांना यातून काय साध्य करायचं आहे हे लक्षात येत नाही. आणि मग या ठिकाणी ज्या पद्धतीनं ते कॅमेरे हटवलेले आहेत, नगरपालिका प्रशासन असेल किंवा निवडणूक आयोग असेल, या आयोगाचा या ठिकाणी आम्ही जाहीररित्या निषेध करतोय. या खाजगी इमारतीवर लावलेले कॅमेरे काढण्याचा अधिकार कुणालाही नसताना आज रडीचा डाव या ठिकाणी सुद्धा खेळला जातोय, त्या घटनेचा आम्ही जाहीररित्या निषेध करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक नगरपालिका निवडणुकी निवडणूक झाल्यानंतर आज या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जे आत आत असतील बाहेर असतील जे कॅमेरे लावलेले आहेत त्या कॅमेऱ्याचं लाईव्ह प्रक्षेपण लोकांना दिसण्यासाठी प्रत्येक ठिकाणी स्क्रीन लावण्यात आलेले आहे. मात्र वडगाव नगरपालिका प्रशासनाने किंवा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी स्क्रीन लावलेली नाही. तिने आजच्याच तात्काळ ती स्क्रीन लावावी, अन्यथा शंकेला वाव निर्माण होईल असे या ठिकाणी मी नमूद करतो. उमेदवार.